थंडीच्या दिवसामध्ये लालबुंद मस्त चमचमीत टोमॅटो सुप पिण्याची मजा काही वेगळीच आहे. आणि आज जे आपण सूप बनवणार आहोत ना, ते अगदी कमी वेळात आणि घरच्या साहित्यामध्येच बनवणार आहोत. चला तर मग आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आवडल्यास सबस्क्राईब जरूर करा.
नमस्कार, मी वैशाली, Vaishali's recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते आणि माझ्या आजच्या रेसिपीला सुरुवात करते.
तर आपली आजची रेसिपी तयार करण्यासाठी आपण इथे 5 मध्यम आकाराचे लाल बुंद टोमॅटो घेतलेले आहेत. लाल बुंद टोमॅटो घेतले की आपल्या टोमॅटो सूपचा कलर खूप छान येतो. आणि हे टोमॅटो एका गंजामध्ये ठेवून टोमॅटो बुडेल इतकं पाणी घालून घेतलं आणि 5 मिनटं हे टोमॅटो आपण मीडियम टू हाय फ्लेमवरती वाफवून घेतले. आणि बघू शकता असे सालं मोकळे झाले तिथपर्यंत आपल्याला हे टोमॅटो वाफवून घ्यायचे आहे. आता इथे आपले टोमॅटो पूर्णपणे वाफवून थोडे गारसुद्धा झालेले आहेत. अशा या गार झालेल्या टोमॅटोचे आता आपण पहिल्यांदा व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे सालं काढून घ्यायचे. अगदी इझिली सालं निघतात, खूप काही आपल्याला जास्त मेहनत न करता इझिली हे सालं टोमॅटोपासून वेगळे होतात. आणि तुम्ही बघतच आहात इथे अगदी बोलता बोलता ह्या टोमॅटोचे सगळे सालं काढून झालेले आहेत. असे हे सालं काढलेले टोमॅटो आता मिक्सरच्या मधल्या पॉटमध्ये घालून घ्यायचे आणि त्यामध्ये अजिबात पाणी न घालता फक्त 2 लसूण पाकळ्या, वाटल्यास थोडासा आल्याचा तुकडा घालून अगदी एकजीव आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. आणि हे बघा आपलं हे टोमॅटोचं अगदी एकजीव असं वाटण तयार झालेलं आहे. आणि यामध्ये आपण अजिबात पाणी न वापरता हे टोमॅटो मिक्सरमधून बारीक केलेले आहे, तरीसुद्धा बघा अगदी पातळसर टोमॅटोची प्युरी तयार झालेली आहे. आता आपण हा सूप कसा बनवायचा ते बघूया. त्यासाठी गॅसवरती एक मोठ्या आकाराचं पॅन ठेवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये आपण पोहे खायच्या चमच्यानी एक चमचा भरून तूप घालून घेतलं आणि असे जे आपले मिल्क ब्रेड असतात किंवा सँडविच ब्रेड, कुठलेही ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे आणि हे तुकडे या तुपामध्ये व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे हलकेसे ब्राऊन होईल इतपत तळून घ्यायचे. आता आपले ब्रेडचे तुकडे या तुपामध्ये घालून झालेले आहेत आणि ब्रेडचे तुकडे खालच्या साईडनी हलकेसे ब्राऊन झालेले आहेत. त्यानंतर आपण हे तुकडे चमच्याच्या साहाय्याने असे पलटवून दोनही साईडनी छान ब्राऊन करून घ्यायचे. बघा मस्त ब्राऊन कलर आपल्या या ब्रेडला आलेला आहे. असा कलर आला की हे तुकडे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण ब्रेडचे तुकडे करून घ्यायचे आहेत. यासाठी मी इथे ब्रेडची एक स्लाइस वापरलेली आहे. आता इथे आपले ब्रेड तळून झालेले आहेत. त्यानंतर कढई एकदा अशी कपड्याने पुसून घ्यायची, कारण ब्रेडचे जे तुकडे असतात ना ते काळे काळे कण आपल्या सूपमध्ये दिसू नये म्हणून कपड्याच्या साहाय्याने व्यवस्थित पॅन पुसून घ्यायचं आणि त्यानंतर परत त्यामध्ये एक चमचा भरून तूप घालून घ्यायचं आणि तूप व्यवस्थित इथे आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे. आपलं तूप इथे व्यवस्थित मेल्ट झालेलं आहे आणि मीडियम तापलंसुद्धा आहे. आता त्यामध्ये आपण एक अर्धा चमचा जिरं, एक छोटासा दालचिनीचा तुकडा घालून 1 मिनटं हे सगळं तेलामध्ये आपण परतवून घेतलं. त्यानंतर आता आपण त्यामध्ये ही टोमॅटोची प्युरी घालून घ्यायची.
टोमॅटोची प्युरी घालून झालेली आहे. आता हे सगळं आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि हलकीशी वाफ या प्युरीला काढून घ्यायची. आता टोमॅटो सूप जे आहे ना ते अगदी पातळ असतं, त्यामुळे आपल्याला यामध्ये पेल्यानी अंदाजे 2 पेले पाणी घालून घ्यायचं, म्हणजे अगदी पातळसर आपल्याला हे सूप इथे तयार करून घ्यायचं आहे. बघा, जेवढा आपला पल्प होता ना त्याच्या 2.5 पट पाणी आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. ते अंदाजेच घालायचं, असं मोजून वगैरे घालायची काही जरूरत नाही आहे. या टोमॅटोच्या प्युरीला छान उकळी येईपर्यंत आपण पुढली प्रोसेस करूया. तर त्यासाठी आपल्याला लागेल एक कॉर्नफ्लॉवर. जे असं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना, हे कुठल्याही जनरल स्टोअरमध्ये इझिली मिळून जाईल. आणि कॉर्नफ्लॉवरमधला एक चमचा भरून कॉर्नफ्लॉवर आपण एका वाटीमध्ये काढून त्यामध्ये 2 चमचे किंवा थोडं जास्त पाणी झालं तरी काही हरकत नाही, हे आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. यामध्ये अजिबात गाठी असू नयेत आणि असं हे अजिबात गाठी नसलेलं कॉर्नफ्लोअरचं पाणी आपण या उकळत्या टोमॅटोच्या सूपमध्ये घालून घ्यायचं आणि एका हाताने आपण हे कॉर्नफ्लोअरचं पाणी घालायचं आणि दुसऱ्या हाताने आपण चमच्याच्या साहाय्याने हे सूप ढवळत राहायचं. जर आपण चमच्याच्या साहाय्याने ढवळलं नाही तर या कॉर्नफ्लोअरच्या या सूपमध्ये गाठी तयार होतील आणि कॉर्नफ्लोअर टाकण्याचं कारण म्हणजे त्यामुळे आपलं जे टोमॅटो सूप आहे ना ते मस्त दाटसर येईल. हलकंसं दाटसर येण्यासाठी कॉर्नफ्लोअर वापरायचं आहे आपल्याला आणि चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित ढवळत राहायचं आहे, नाहीतर कॉर्नफ्लोअरच्या गाठी होतात. इथे आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आता हा सूप आणखी चटकदार बनविण्यासाठी थोडे बेसिक मसाले घालूया. सर्वात अगोदर एक पाव चमचा मी लाल मिरची पावडर घातलं. त्यानंतर 4 ते 5 मिऱ्याची पूड बारीक करून घेतली, तीसुद्धा यामध्ये घालून चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि थोडंसं थिकनेस चेक करायचा. अगदी व्यवस्थित थिकनेस आपल्या या सूपचा झालेला आहे आणि मस्त 4 ते 5 मिनटं आपण हे सूप उकळून घ्यायचं. त्यानंतर सर्वात शेवटी आपण यामध्ये घालून घेतला छोट्या बोरा एवढा गूळ, कारण टोमॅटो जे असतात ना हिवाळ्यामध्ये थोडे आंबट असतात, त्यामुळे अगदी थोडासा गूळ घालून घ्यायचा आणि चवीपुरतं आपण यामध्ये मीठ घालून घेतलं. मीठ टाकण्याचा व्हिडिओ माझ्याच्याने मिस झालेला आहे आणि हे सगळं मी व्यवस्थित मिक्स करून छान हे सूप 5 ते 7 मिनटं उकळून घेतलं आणि असं हे उकळलेलं सूप एका बाउलमध्ये काढून घेतलं आणि त्यामध्ये आपण असे ब्रेडचे तुकडे घालून घेतले. आता हे सूप गरम गरमच प्यायचं असतं, तुम्ही जेवणानंतर प्या किंवा जेवणाच्या आधी प्या, ज्यावेळी तुम्हाला हे सूप प्यायला आवडतं ना त्यावेळी सूप बाउलमध्ये काढून घ्यायचं आणि त्यामध्ये एक ब्रेडचा तुकडा ठेवून त्यावरती अगदी छोटंसं कोथिंबिरीचं पान ठेवायचं. दिसायलासुद्धा अगदी अप्रतिम दिसेल आणि प्यायला तर मजाच येईल. तर मग तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला भरपूर शेअर करून लाईक करा, तसेच सबस्क्राईबसुद्धा करा. आणि तसेच यापेक्षासुद्धा छान छान रेसिपीज मी यापूर्वीसुद्धा अपलोड केलेल्या आहे आणि यानंतरसुद्धा अपलोड करीत राहणार आहे. त्यामुळे व्हिडिओला भरपूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.